माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण या प्रकारची कलाकृती करायला शिकणार आहोत. तर त्यासाठी घेतलेले जे मोती आहेत, गुलाबी आहे, हिरवे आणि हे जे मोती आहे ह्या वेगळ्या आकाराचे आहेत, ते तुम्ही पाहू शकता. त्यानंतर तुंगूस धागा घेतलेला आहे, हा 40 नंबरचा आहे. कात्री घेतलेली आहे आणि सुई ही 7 नंबरची आहे. या दोरा ओवून घेतलेला आहे आणि सगळ्यात शेवटी याला गाठ बांधून घेतलेली आहे. तर आता आपण Step by step सुरुवात करू. हा एक मोती घेतलेला आहे, 3 हिरवे आणि हा एक, असे 5 मोती घेतलेले आहे आणि याला इथे आपण गाठ बांधून घेणार आहोत. इथे आपण गाठ बांधून घेतलेली आहे. त्यानंतर या मोत्यातून दोरा आपण वरती काढणार आहोत. त्यानंतर इथे 3 हिरवे मोती घ्यायचे, 3 हिरवे मोती आणि या रंगाचा हा एक या प्रकारचा मोती घेतलेला आहे आणि या मोत्यातूनच आपण दोरा काढून घेणार आहोत. त्यानंतर या तिन्ही मोत्यातून पहिले आपल्याला दोरा काढायचा आहे. त्यानंतर इथे परत आपण 3 पांढरे मोती घेणार आहोत, 3 हिरवे मोती घेणार आहोत. त्या पहिले दोरा या मोत्यातून आपण काढून घेतला आहे. इथे हा एक मोती घेतला आहे आणि 3 हिरवे मोती घेतले. या मोत्यातूनच आपण दोरा काढून घेणार आहोत. त्यानंतर या मोत्यातून दोरा काढून घेणार आहोत आणि 3 हिरवे मोती घेणार आहोत. 3 हिरवे मोती घेतले आहे आणि हा एक मोती घेतला आहे, लांबोळका मोती. त्यानंतर इथून दोरा आपण काढून घेणार आहोत. त्यानंतर या मोत्यातून दोरा काढून घेणार आहोत. या 3 मोत्यातून दोरा काढला, दोरा थोडा ओढून घ्यायचा आहे. त्यानंतर या मोत्यातून आपल्याला परत दोरा काढून घ्यायचा आहे. त्यानंतर हा एक मोती घेतला आणि 3 हिरवे मोती घेतले आहे. या मोत्यातूनच आपण दोरा काढून घेणार आहोत. त्यानंतर या मोत्यातून दोरा वरती काढून घ्यायचा आहे.
आणि आता परत परत 3 हिरवे मोती घेतले आणि या प्रकारचा मोती घेतला आहे. या मोत्यातून आपण दोरा, या मोत्यातून दोरा आपण काढून घेतला आहे. त्यानंतर या तिन्ही मोत्यातून दोरा काढून घ्यायचा आहे. त्यानंतर या मोत्यातून दोरा काढून घ्यायचा आहे. त्यानंतर परत या प्रकारचा मोती आणि 3 हिरवे मोती आणि या मोत्यातून दोरा आपण काढून घेणार आहोत. आता पुन्हा या मोत्यातून दोरा आपण वरती काढून घेणार आहोत. आणि आता इथे 3 हिरवे मोती घेणार आहोत. 3 हिरवे मोती घेतले, हा मोती ऑलरेडी आहे इथे आणि 3 हिरवे मोती घेतले, या मोत्यातून आपण दोरा काढून घेणार आहोत. त्यानंतर या मोत्यातून दोरा आपण काढून घेणार आहोत. आता या 2 मोत्यातून दोरा काढून घ्यायचा आहे आणि इथे 3 गुलाबी मोती घ्यायचे आहे आणि या मोत्यातून या चारी मोत्यातून एकदम दोरा काढून आपण थोडक्यात काय ह्या मधला जो मोती आहे त्याच्यातून आपण दोरा काढणार आहोत. त्यानंतर इथे परत आपण 3 गुलाबी मोती घेणार आहोत. परत या मोत्यातून आणि पुढच्या मोत्यातून, या 2 मोत्यातून पहिले दोरा काढून घेऊ आपण. त्यानंतर हे पुढचे जे 2 मोती आहेत त्याच्यातून दोरा काढायचा आहे आणि इथे आपल्याला 3 गुलाबी मोती घ्यायचे आहे. 3 गुलाबी मोती घेतले. परत आता या 2 मोत्यातून दोरा काढायचा. त्यानंतर पुढचे जे 2 मोती आहे त्याच्यातून दोरा काढायचा आणि आता इथे आपल्याला 3 गुलाबी मोती घ्यायचे आहे. 3 गुलाबी मोती घेतले. या 2 मोत्यातून पहिले दोरा आपल्याला 2 मोत्यातून दोरा काढायचा आहे. त्यानंतर पुढचे जे 2 मोती आहे त्याच्यातून आपल्याला दोरा काढून घ्यायचा आहे. आणि आता प्रत्येक वेळा आता तेच करायचं आपल्याला. 3 गुलाबी मोती घ्यायचे, इथून इथे या मोत्यातून दोरा, या या आणि या चारही मोत्यातून दोरा काढायचा. परत 3 गुलाबी मोती घ्यायचे, इथून परत, तर असं राहिलेलं आता तुम्ही पूर्ण करा.
अशा रीतीने आपली ही कलाकृती आता इथे पूर्ण झालेली आहे. इथे आता हा जो 6 नंबरचा मोती आहे तर 6 नंबरचा मोती इथे मध्ये आपल्याला इथे लावायचा आहे. तर दोरा आता इकडे ओवून घ्यायचा आहे आपल्याला. इथून दोरा काढला होता, या हिरव्या मोत्यातून दोरा काढू, त्यानंतर या मोत्यातून दोरा काढायचा आहे. त्यानंतर हा मोती ओवून घ्यायचा इथे आणि हा इथून तर या मोत्यातून दोरा काढायचा आपल्याला. त्यानंतर आता या 3 मोत्यातून दोरा काढून घ्यायचा आहे पहिले. त्यानंतर परत या लांबोळक्या मोत्यातून काढला दोरा आणि या मोत्यातून दोरा आपण काढून घेऊ आणि परत आता या मोत्यातून दोरा काढून आणि परत या 2 हिरव्या मोत्यातून दोरा काढला, या हिरव्या मोत्यातून आणि या मोत्यातूनही आपण दोरा काढून घेऊ. आणि इथे आता गाठ बांधून घ्यायची आणि मोती आपला दोरा कट करून घ्यायचा आहे. अशा रीतीने आपली ही कलाकृती पूर्ण झालेली आहे. जर ही कलाकृती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.